डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या नावाला एक वेगळं वलय भारतामध्ये आहे. डॉक्टर babasaheb ambedkar यांना मानणारा एक मोठा वर्गही भारतामध्ये आहे. परंतु तरीही डॉक्टर babasaheb ambedkar यांची राजकीय चळवळ यशस्वी का होत नाही असा प्रश्न सगळ्यांच्याच समोर आहे. अर्थातच आपण त्याला दलित राजकारण किंवा आंबेडकरी राजकारण असंही म्हणू शकतो. आंबेडकरी राजकारण यशस्वी का होत नाही हा सगळ्यांच्याच समोरचा प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला Republican Party of India ची स्थापना केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राजकीय चळवळ आपल्या हातामध्ये दिली. परंतु एकोणीसशे छप्पन नंतर ही राजकीय चळवळ कधीही यशस्वी झालेली आपल्याला पाहायला मिळत नाही, अपवाद kanshiramji चा वगळला तर. परंतु kanshiramji यांची जी चळवळ होती ती फक्त उत्तर प्रदेश या स्टेटपुरती मर्यादित होती, ती संपूर्ण भारताची नव्हती. पण डॉक्टर babasaheb ambedkar ज्या राज्यामध्ये जन्माला आले, ज्या राज्यामध्ये त्यांनी काम केलं, त्या महाराष्ट्रामध्ये तरी किमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय चळवळ यशस्वी होणं अपेक्षित होतं, परंतु ती झाली नाही. एकोणीसशे छप्पन नंतर महाराष्ट्रामध्ये कधीही म्हणावी तशी आंबेडकरी चळवळीची राजकीय यशोगाथा लिहिली गेली नाही किंवा ती निर्माणही केली गेली नाही. याचं काय कारण आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राजकीय चळवळ का अपयशी ठरते आहे याच्या खोलापर्यंत जाणं तितकंच गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की जा आणि तुमच्या घरावरच्या भिंतीवरती लिहून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. मग ही जमात बनण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही सूत्र दिलं होतं का, याचा शोध आपल्याला पहिल्यांदा घ्यावा लागतो. आपल्याला माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळे राजकीय पक्ष सुरुवातीला स्थापन केले आणि शेवटच्या टप्प्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी Republican Party of India नावाने हा पक्ष स्थापन केला. परंतु हे सगळे पक्ष स्थापन करण्याच्या पूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय सत्तेचं सूत्र आपल्याला सांगितलेलं होतं, परंतु ते सूत्र आपण लक्षात घेतलं नाही. काही दिवसापूर्वी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर एका भाषणामध्ये असं म्हणाले होते की सामाजिक क्रांतीच्या नंतरच राजकीय क्रांती जन्माला येते. हे सूत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये दिलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि मगच आपण राजकीय चळवळीकडे वळलं पाहिजे. राजकीय चळवळ करत असताना केवळ विधानसभेवरती किंवा दिल्लीच्या तख्तावरती झेंडा लावणे हा एकमेव उद्देश आपल्यासमोर असू शकतो, परंतु तो उद्देश गाठण्यासाठी आपल्याला अगोदर काय करावं लागेल याचं सूत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे, पण ते सूत्र आपण लक्षात घेतलेलं नाही असं वाटतं. एकोणीसशे छत्तीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लाहोरच्या अधिवेशनासाठी एक भाषण लिहिलेलं होतं. त्या भाषणाला आपण annhilation of caste असं म्हणतो. या भाषणावरती अनेक भाषणं झालेली आहेत, अनेक लोकांनी भाषणं केलेली आहेत, त्याची पारायणं झालेली आहेत, त्याच्यावरती शोधनिबंध लिहिले गेलेले आहेत, ते चर्चेला आलेले आहेत. काही काही विद्यापीठामध्ये हे भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यासक्रमालाही आहे. परंतु मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या पुस्तकामध्ये किंवा या भाषणामध्ये जे दिलेलं राजकीय सूत्र आहे ते राजकीय सूत्र आपण समजून घेतलं आहे का, हे महत्त्वाचं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या पुस्तकामधलं राजकीय सूत्र फक्त एका व्यक्तीला समजलं होतं आणि त्या व्यक्तीचं नाव होतं मान्यवर कांशीराम. एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टमध्ये मान्यवर kanshiramji यांच्या हातामध्ये annhilation of caste हे पुस्तक, अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे छत्तीसचं हे भाषण आलं आणि त्यांनी हे भाषण एका रात्रीमध्ये तीन वेळेस वाचलं आणि त्यांना असं दिसलं की हे पुस्तक म्हणजे क्रांती आहे. या पुस्तकाच्या माध्यमातूनच या देशामध्ये राजकीय क्रांती केली जाऊ शकते हे kanshiramजींना पटलं आणि म्हणून त्यांनी दुसऱ्या दिवशीपासूनच या राजकीय क्रांतीचं पाऊल टाकायला सुरुवात केली. असं काय सापडलं होतं kanshiramजींना या पुस्तकामध्ये? kanshiramji यांना या पुस्तकामध्ये हे सापडलेलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकामध्ये सांगत आहेत की प्रत्येक राजकीय क्रांतीच्या पाठीमागे एक सामाजिक क्रांती दडलेली असते. अर्थातच तुम्हाला जर राजकीय क्रांती करायची असेल, अर्थातच तुम्हाला विधानसभेवरती सत्ता गाजवायची असेल किंवा देशाची संसद ताब्यात घ्यायची असेल तर तुम्हाला या सूत्रानुसार जावं लागतं. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की प्रत्येक राजकीय क्रांतीच्या पाठीमागे एक सामाजिक क्रांती दडलेली असते. आणि मग त्यांनी उदाहरणं दिली. त्यांनी असं सांगितलं की चंद्रगुप्त मौर्य यांच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे बुद्धाची सामाजिक क्रांती दडलेली आहे. पुढे जाऊन त्यांनी असं सांगितलं की शिखांच्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे गुरु नानकांच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. पुढे जाऊन त्यांनी असंही सांगितलं की छत्रपती स्वराज शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं ते स्वराज्य उभं करण्यामध्ये किंवा ती राजकीय क्रांती करण्यामध्ये ते यशस्वी होऊ शकले, कारण त्याच्या पाठीमागे संत तुकाराम महाराजांच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी असं सांगितलं की युरोपमध्ये जी राजकीय क्रांती झाली त्या राजकीय क्रांतीच्या पाठीमागे मार्टिन ल्युथरच्या सामाजिक क्रांतीचा इतिहास आहे. अर्थातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सूत्र लाईन केलं की प्रत्येक राजकीय क्रांतीच्या पाठीमागे एक सामाजिक क्रांती दडलेली असते, पण ती सामाजिक क्रांती आपल्याला अगोदर करावी लागेल, म्हणजे आपण राजकीय क्रांतीला पात्र ठरू शकतो. आणि म्हणूनच त्यांनी जे सुरुवातीचं राजकारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं ते सुरुवातीचं राजकारण त्यांचं सामाजिक क्रांतीवरती डिपेंड होतं आणि म्हणूनच त्यांनी सगळे सोशल मुव्हमेंट सुरुवातीला चालवल्या. मग ते बहिष्कृत हितकारणी सभेच्या माध्यमातून असेल किंवा गोलमेज परिषदेमध्ये त्यांनी दिलेला लढा असेल, तर ही सगळी जी सोशल मुव्हमेंट होती ह्या सोशल मुव्हमेंटला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीला उभं केलं, कारण त्यांना माहीत होतं की डायरेक्टली आपण राजकीय क्रांती करू शकणार नाही, आपल्याला अगोदर सामाजिक क्रांतीमधून जावं लागेल. आणि मग आज ज्यावेळेस आपण राजकारणाकडे बघतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की आपण डायरेक्टली आपल्या सत्ता विधानसभेवरती आली पाहिजे, आपले संसदेमध्ये खासदार निवडून आले पाहिजेत, पण हे निवडून आणण्याच्या अगोदर आपण काही सामाजिक रिव्होल्युशन किंवा सामाजिक क्रांती करतो आहे का हे आपण बघितलं पाहिजे. आपण सामाजिक क्रांतीला कधी उचलून धरलेलं आहे का, तर अजिबात नाही. आपण डायरेक्टली निवडणुकीचा फॉर्म भरतो, निवडणुकीत प्रचार करतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मतं मागतो, पण याच्या पाठीमागे जी सामाजिक रिव्होल्युशन आपल्याला उभी करणं गरजेचं आहे ती आपण करत नाही आणि म्हणून आपली राजकीय जी काही चळवळ आहे ती यशस्वी होत नाही.
kanshiramजींना हे सूत्र सापडलेलं होतं की अगोदर आपल्याला सामाजिक क्रांती करावी लागेल, अर्थातच समाज घटकामध्ये आपल्याला बदल करावा लागेल. आणि म्हणूनच त्यांनी एकोणीसशे बासष्ट त्रेसष्टला ज्यावेळेस त्यांच्या हातामध्ये हे भाषण आलं, त्यांनी एका रात्रीमध्ये हे तीन वेळेस वाचलं आणि त्यांनी सामाजिक क्रांतीला सुरुवात केली. वेगवेगळ्या जातींच्या जाणीवा त्यांनी एकत्र करून त्यांच्यामध्ये एकोपा निर्माण करण्याचं काम केलं आणि भविष्यामध्ये त्यांनी त्याचा वापर राजकारणासाठी केला. kanshiramji यांना हे पुस्तक वाचल्यानंतर आणखीन एक गोष्ट माहीत झालेली होती की या देशामधली जी काही जातीव्यवस्था आहे ही जातीव्यवस्था संपवण्याचं हे भाषण आहे. परंतु त्यांनी हे जाणवलं की या देशामधली जातीव्यवस्था संपवली जाऊ शकते का, तर त्यांनी सांगितलं की सध्या तरी ही जातीव्यवस्था संपवू शकत नाही. भारतातला माणूस कुठे जरी गेला, तो त्याच्या घरून काही जरी घेऊन जात नसला तर तो त्याची जात सोबत घेऊन जातो. हे सूत्र kanshiramजींना या पुस्तकामधून सापडलं आणि मग त्यांनी या सूत्राचा वापर दुहेरी पद्धतीने केला. एक तर जातीअंतासाठीही त्यांनी केला आणि दुसरं म्हणजे जातीच्या माध्यमातून राजकीय क्रांती करण्याच्या साठी देखील केला. आणि म्हणूनच या पुस्तकामध्ये जे सांगितलेलं आहे की ज्या सामाजिक क्रांतीमधून आपल्याला जायला पाहिजे ती सामाजिक क्रांती kanshiramजींनी अगोदर उत्तर प्रदेशमध्ये घडवून आणली आणि म्हणूनच तिथं हे राजकारण यशस्वी होऊ शकलं. महाराष्ट्रामध्ये मात्र आपल्याला हे राजकारण यशस्वी होताना दिसत नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सामाजिक क्रांतीचं सूत्र पहिल्यांदा सांगितलं त्या सूत्राला आपण स्किप केलेलं आहे, बाजूला केलेलं आहे आणि त्याला बाजूला करून आपण थेट राजकीय क्रांतीच्या दिशेने निघालेलो आहोत. आणि म्हणून महाराष्ट्रातली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी मुव्हमेंट आहे किंवा आंबेडकरी राजकारण आहे, हे आंबेडकरी राजकारण यशस्वी होताना दिसत नाही. येणाऱ्या पंचवीस वर्षामध्ये, येणाऱ्या पन्नास वर्षामध्ये आपल्याला या सोशल रिव्होल्युशनवर काम करावं लागेल, तेव्हाच कुठे आपल्याला आंबेडकरी राजकारण यशस्वी होण्याच्या मार्गावरती दिसेल. अर्थातच हे सर्व काम अनेक रा राजकीय पक्षांनी केलेलं आहे. तुम्ही जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं उदाहरण घेतलं तर त्यांनी शंभर वर्ष सोशल रिव्होल्युशनचं काम केलेलं आहे आणि मग त्यानंतर ते दोन हजार चौदामध्ये त्यांची सत्ता निर्माण करण्यासाठी यशस्वी ठरलेले आहेत. आता हे सूत्र आपण लक्षात घेतलं नाही, त्यांनी लक्षात घेतलं पण आपण हे लक्षात घेत नाही आणि म्हणून आपली राजकीय चळवळ यशस्वी होऊ शकली नाही. kanshiramजींनी नेमकं उत्तर प्रदेशमध्ये या पुस्तकाचा वापर काय केला यासंबंधी kanshiramजींनी भाष्य केलेलं जे आहे ते आपण दुसऱ्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तुर्तास आपण या पुस्तकामधलं फक्त एकच स्टेटमेंट समजून घेऊया की प्रत्येक राजकीय क्रांतीच्या पाठीमागे एक सामाजिक क्रांती असते आणि सामाजिक क्रांती करण्यासाठी आपल्याला दीर्घकाळ लागू शकतो. कदाचित येणाऱ्या पंचवीस वर्षापर्यंत आपल्याला या सोशल रिव्होल्युशनवर काम करावं लागेल, म्हणजे आपण एका राजकीय क्रांतीसाठी यशस्वी होऊ शकतो. अमेरिकेमध्ये बराक ओबामांनी जी सत्ता हस्तक हस्तगत केली त्याच्या पाठीमागे देखील एक सोशल रिव्होल्युशन होती, याच्यावर देखील आपण चर्चा करणार आहोत. पण पुढच्या एपिसोडमध्ये आपण kanshiramji यांनी या annhilation of caste या पुस्तकाचा उत्तर प्रदेशमध्ये सत्ता आणण्यासाठी काय उपयोग केला हे आपण पुढच्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. तोपर्यंत आपण annhilation of caste हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भाषण वाचलं पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे, त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि त्याचा kanshiramजींनी कशा पद्धतीने दुहेरी वापर केला हे देखील समजून घेतलं पाहिजे. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. आपल्याला अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.